मीरा नायर एक अशा दिग्दर्शिका ज्यांच्यासोबत काम करायला सगळे अभिनेते उत्सुक असतात. अनेक दिग्गज अभिनेते लाईनीत उभे असताना त्यांनी सिलेक्ट केलं एका रॉ टॅलेंटला, ज्याला नंतर इरफान खान म्हणून ओळखलं जाऊ लागलं. इरफान खान यांची वेगळी ओळख द्यायची गरज नाहीये. दुर्दैवाने आज ते आपल्यात नाहीत, पण त्यांच्या अभिनयाचा खजिना आपल्याकडे भरपूर आहे. पण ही गोष्ट आहे त्यांच्या उमेदीच्या कालची. विसाव्या वर्षी सलाम बॉम्बे या सिनेमासाठी त्यांना सिलेक्ट केलं गेलं, पण काही दिवसातच त्यांना सिनेमापासून बाजूलाही करण्यात आलं. त्यावेळी इरफान खान खूप रडले, कारण कारणच तसं होतं. हे जाणून घेण्यासाठी तुम्हाला हा संपूर्ण व्हिडिओ पाहावा लागेल. नमस्कार, loksatta ऑनलाईनच्या गोष्ट पडद्यामागची या सदरात मी नयन सप्रे आपलं खूप खूप स्वागत करतो. मित्रांनो, एका आंतरराष्ट्रीय दर्जाच्या दिग्दर्शिकेने ऑफर केलेला लीड रोल आणि तोही करिअरच्या सुरुवातीला, ही गोष्ट म्हणाल तर स्वप्नात सुद्धा विचार न करता येणारी आहे. आता मीरा नायर यांनी रोल ऑफर केला म्हणून एन एस डी मधून कसलेला इरफान याने ही काम सुरू केलं. रात्रंदिवस एक करून त्याने कॅरेक्टरचा अभ्यासही केला, पण ऐनवेळी माशी शिंकली. म्हणतात ना, नकटीच्या लग्नाला सतराशे साठ विघ्न. झालं असं की या सिनेमाचे कॅमेरामन होते सँडी सिसेल. आता सँडी सिसेल याही जागतिक दर्जाच्या कॅमेरामन. सिनेमाची घोषणा झाली आणि मीरा नायर यांनी बाकी अभिनेते शोधायला सुरुवात केली. सलाम बॉम्बे हा सिनेमा मुंबईच्या स्लम एरियाच्या मुलांवर आधारित आहे, त्यामुळे अभिनेत्यांची गरजही तीच होती. स्लम एरियामध्येच राहणारी मुलं ही दिसण्याची त्यांची पहिली पात्रता होती. सिनेमाच्या लुक टेस्टची वेळ जवळ आली. इरफानला उभं केलं. इरफानने कामही ताकदीने केलं, पण वयाचा क्रायटेरिया ही गोष्ट त्याच्या आड आली. लुक टेस्टसाठी कॅमेरामननी दिग्दर्शिका मीरा नायर यांच्याकडे शंकेने पाहिलं. ही गोष्ट नायर यांनी ओळखली. त्याचं झालं असं की सिनेमासाठी जे पात्र हवं होतं ते कमी वयाचं होतं, पण इरफान कॅमेरासमोर मोठे वाटत होते. आता ही गोष्ट इरफानला कशी सांगावी ही मीरा नायर यांना समजत नव्हतं. मग मीरा नायर यांनी इरफानला त्याच चित्रपटातला एक छोटा रोल देऊ केला आणि इरफानची समजूत काढली. त्या रात्री इरफान खूप रडला, पण खचला नाही. त्याने आपल्यावरची मेहनत चालू ठेवली. एन एस डी मधून पास झाल्यावर त्याने भारतीय चित्रपटसृष्टीत जणू अभिनयाच्या नव्या परिभाषेची ओळख करून दिली. सलाम बॉम्बे चित्रपटाच्या मुख्य भूमिकेसाठी नाकारण्यात आलेल्या इरफान नंतर बॉलिवूडचा चेहरा बनू लागला. त्याच मीरा नायर पुन्हा इरफान यांच्याकडे आपला नवीन चित्रपट घेऊन परतल्या, पण यावेळी भूमिका नायकाची होती. त्या चित्रपटाचं नाव होतं नेमसेक. आम्ही दिलेली माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. loksatta ऑनलाईनला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पाहायला विसरू नका गोष्ट पडद्यामागची.